नमस्कार मंडळी, आत्ताच मंचरमध्ये आपण नाश्ता केलेला आहे. आता आपण श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वारातून पवित्र अशा शिवजन्मभूमीमध्ये प्रवेश करत आहोत. मित्रांनो, समोरच आपल्याला शिवजन्मभूमी म्हणजे किल्ले शिवनेरी दिसत आहे. समोरच आपल्याला माणिकडोह धरणाचा विस्तीर्ण असा जलाशय दिसत आहे. माणिकडोहच्या समोरच आपल्याला या इलेक्ट्रिक पोलच्या मागे जो डोंगर दिसत आहे ना, तो आहे किल्ले हडसर, महाराष्ट्राची लाल परी. आता आपण पोहोचलो आहोत Nimgiri गावामध्ये आणि समोरच आपल्याला आपले आजचे डेस्टिनेशन दिसत आहे. हांड्याची वाडी हे Nimgiri किल्ल्याचे पायथ्याचे गाव आहे. समोरच रस्त्याच्या कडेला असणाऱ्या जागेमध्ये आपण आपली गाडी पार्क केलेली आहे.
नमस्कार मंडळी, मी राजेंद्र स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आपल्या Puneri Express या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे तुम्ही लुटू शकता भटकंतीचा मराठमोळा असा खजिना. मित्रांनो, आज Puneri Express आली आहे Junnar तालुक्यामध्ये असणाऱ्या Nimgiri या किल्ल्यावरती. आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता, आपल्याला Nimgiri किल्ला दिसत आहे. चला तर मग तयार आहात ना सफर करायला माझ्याबरोबर या Nimgiri किल्ल्याची? चला तर मग. एक मिनिटाच्या चढाईनंतर आपल्याला समोर इथं पाहू शकता, आपल्याला प्राथमिक शाळा दिसत आहे. आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता, ही जी पायवाट आहे इथून आपल्याला किल्ल्याकडे जायचे आहे. चला तर मग. आपण पाहतात या Trek वाटेमध्ये आपल्याला दगडी बांधकाम केलेली विहीर पाहावयास मिळत आहे. चला आपला Trek कंटिन्यू ठेवूया. मित्रांनो, आपण पाहतात इथून मागे सरळ गेले की आपण किल्ल्यावरती जातो. इकडे किल्ल्यावर न जाता या उजव्या बाजूला जर आपण गेलो, दोन मिनिटाच्या अंतरावरती आपल्याला पाण्याचं टाकं बघायला मिळणार आहे. चला तर मग पाहूया कसे आहे ते पाण्याचे टाके. कातळामध्ये खोदलेले टाके आपल्याला पाहावयास मिळते. त्याच्याच बाजूला भग्न अवस्थेतील मंदिरांचे अवशेष आणि काही मूर्ती देखील आपल्याला पाहावयास मिळतात.
मित्रांनो, खोदीव टाके आत्ताच आपण पाहिले. तिथून सरळ पुढे आले की जंगलामध्ये माझ्या डाव्या बाजूला काळूबाईचे मंदिर आहे. चला पाहूया कसे आहे ते मंदिर. देवीची सुंदर अशी मूर्ती आपल्याला पाहावयास मिळते. मित्रांनो, कथा कादंबऱ्यामध्ये आपण जुळ्या भावांविषयी आपण नेहमीच ऐकत असतो. मात्र दुर्गविश्वामध्ये देखील अशी जुळी भावंड आढळतात, जसे की चंदनगड, वंदनगड, अंकाई टंकाई, पुरंदर, वज्रगड आणि आपण आज ज्या दुर्गजोडीवर आलो आहोत ती म्हणजे किल्ले निमगिरी आणि हनुमंतगड. खांड्याची वाडी हे निमगिरी किल्ल्याचे बेस विलेज आहे. येथे येण्याचा मार्ग आहे पुणे, नारायणगाव, Junnar, गणेश खिंड मार्गे बागडवाडी आणि खांडीची वाडी. या मार्गाने आल्यावर अंतर आहे साधारण एकशे अठरा किलोमीटर. आणि दुसरा मार्ग आहे पुणे, नारायणगाव, Junnar, हडसर, निमगिरी गाव आणि खांड्याची वाडी. मित्रांनो, सुरुवातीला आपल्याला जंगल पॅच आहे. जंगलामधून पायवाटेचे अनेक असे फाटे फुटतात. तर आपल्याला पायवाट सिलेक्ट करताना एक लक्षात ठेवायचे आहे, आपल्या मागे दोन डोंगर आणि त्याच्यामध्ये व्ही आकाराची खिंड दिसत आहे. ही व्ही आकाराची खिंड आपल्या नजरेसमोर राहील एवढं काळजी घेऊनच फुटणारे फाटे आपल्याला सिलेक्ट करायचे आहेत. मित्रांनो, साधारण पंधरा ते वीस मिनिटाच्या ट्रेकनंतर आपण येऊन पोचतो फॉरेस्ट डिपार्टमेंटतर्फे लावलेल्या या बोर्डपाशी. येथे आराम करण्यासाठी एक शेड देखील आहे आणि त्याच्या बाजूलाच फॉरेस्ट डिपार्टमेंटचा वॉच टावर देखील आपल्याला दिसत आहे मित्रांनो. आणि वॉच टावरच्या मागे आपण किल्ले हनुमंतगडाचा कातळकडा पाहू शकतो मित्रांनो. किल्ले निमगिरीची माहिती देणारा फलक देखील आपल्याला येथे पाहावयास मिळतो मित्रांनो. संपूर्ण Trek वाटेमध्ये किल्ला निमगिरी आपल्या नजरेच्या टप्प्यातच ठेवायचा आहे मित्रांनो, नाहीतर या जंगलातून थोडीशी वाट भटकण्याची चान्सेस आहेत. Trek वाटेमध्ये झाडीमध्ये शिवपिंड आणि गणेश मूर्ती देखील आपल्याला पाहावयास मिळते. अजून थोडे पुढे गेल्यावर जंगलाच्या झाडीमध्ये अनेक पुरातन शिल्पे आपल्याला पाहावयास मिळतात. या शिल्पांच्या समोरच एका मोठ्या झाडाखाली सफेददान मारुतीरायाची मूर्ती आपल्याला दिसत आहे. मारुतीरायाचे दर्शन घेऊन आपला Trek कंटिन्यू केला आहे.
मित्रांनो, निमगिरी हा किल्ला एक गिरिदुर्ग प्रकारातील किल्ला असून त्याची समुद्रसपाटीपासूनची उंची आहे एक हजार मीटर. निमगिरी हा किल्ला महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यात असणाऱ्या Junnar या तालुक्यामध्ये आहे. नाणेघाटाच्या सुरक्षेसाठी किल्ल्यांची सुरक्षा फळी उभारली गेली. त्यामध्ये येतात ते किल्ले म्हणजे चावंड, जीवधन, हडसर आणि शिवनेरी. सह्याद्रीची बालाघाट रांग ही पश्चिम पूर्व पसरलेली आहे. ती नाशिक, नगर आणि पुणे या जिल्ह्यांना छेदत पुढे जाते. या रांगेमध्ये अनेक घाटवाटा आणि किल्ले आहेत. माळशेज, दर्याघाट, नाणेघाट, साकुर्डी घाट असे अनेक घाट आहेत. तर हरिश्चंद्रगड, कुंजरगड, पाबर, हडसर आणि आपण आज ज्या किल्ल्यावर आलो आहोत तो म्हणजे निमगिरी असे अनेक किल्ले आपल्याला या रांगेमध्ये पाहावयास मिळतात. Trek वाटेवरून दिसणारे निसर्गाचे सुंदर असे रूप मित्रांनो. मित्रांनो, समोरच आपल्याला हनुमंतगड आणि त्याच्या बाजूला असलेला निमगिरी किल्ला दिसत आहे मित्रांनो. आणि सह्याद्रीच्या डोंगर रांगाचे विहंगम असे दृश्य आपल्याला समोर दिसत आहे मित्रांनो. मित्रांनो, आपले सगळे ट्रेकचे सहकारी आता थोडे आराम करत आहेत. या बालमित्रांना खूपच घाम आलेला आहे, त्यामुळे त्यांनी शर्ट काढून कमरेला बांधलेला आहे.
बॉडी दाखवतोय हा बॉडी.
आता आपण जंगल पार करून या दोन्ही गडाच्या मध्ये असणाऱ्या खिंडीपर्यंत पोहोचलेलो आहोत. समोरच किल्ले निमगिरीवर जाणारा रेलिंग लावलेला दगडी पायरी मार्ग दिसत आहे मित्रांनो. आपण आता याच मार्गाने जाणार आहोत.
या रेलिंगच्या बाजूला इकडे अर्धवट राहिलेल्या गुहा आहेत मित्रांनो. या गुहा पूर्णपणे या व व्हर्टिकल असणाऱ्या कातळामध्ये खोदलेल्या आहेत. चला तर मग पाहून येऊया कशी आहे ही गुहा. या गुहेमध्ये थोडा वेळ आराम केला. मित्रांनो, बाजूला अर्धवट असणाऱ्या गुहा आपण आत्ताच पाहून झालेल्या आहेत. आता आपण जाऊया दगडी पायरी मार्गाने किल्ल्यावरती. चला तर मग.
नीट पाय देऊन चला बरं का.
मजल दरमजल करत मुलांची काळजी घेत Trek चालू आहे. संपूर्ण कातळ खोदून केलेल्या पायरी मार्गाने चढून आल्यावर डाव्या बाजूला देवडी पाहावयास मिळते.
मित्रांनो, आपल्याला निमगिरीच्या या ट्रेकमध्ये काही छोटे ट्रेकर्स आपल्याला आज सामील झालेले आहेत. हा आहे माझा मुलगा श्री लडकत, हा आहे श्रीजित पवार, हा म्हणजे आमचा मित्र समीर पवार यांचा मुलगा आहे आणि हा तिसरा साथीदार म्हणजे विराज फुले, हा म्हणजे आपले मित्र सतीश फुले यांचा मुलगा आहे. मित्रांनो, या देवडीमध्ये दगडातून जे पावसाचे पाणी पाझरणार आहे ते पाणी जाण्यासाठी ही केलेली अशी सोय आहे. गडावरून देवडीमध्ये येण्याचा अर्धवट असलेला पायरी मार्ग देखील आपल्याला पाहावयास मिळतो. मित्रांनो, अशा रीतीने आपण किल्ले निमगिरीच्या टॉपवरती आलेलो आहोत. चला आता आपल्याबरोबर गड एक्सप्लोअर करूया, बघूया या गडावरती काय काय आहे ते. चला तर मग. गडावरती प्रवेश केल्यानंतर उजव्या बाजूने चालत आले की आपल्याला हे पहिलं टाकं, हे दुसरं पाण्याचं टाकं आणि त्याच्या शेजारी हे तिसरं पाण्याचं टाकं आपल्याला पाहावयास मिळतं. मित्रांनो मित्रांनो तीन टाके आपण पाहून आल्यानंतर आपल्याला हे चौथं टाके लागते. या चौथ्या टाकेच्या समोर काही मंदिराचे अवशेष आपल्याला दिसत आहे मित्रांनो, आणि येथे स्वराज्याचा भगवा मानाने फडकत आहे. चला तर मग पाहूया या मंदिरामध्ये काय आहे ते. समोरच आपल्याला एक शिवपिंड दिसत आहे. शिवपिंडीच्या डाव्या बाजूला एक त्रिशूल देखील आहे. शिवपिंडीच्या उजव्या बाजूला गजलक्ष्मीची एक मूर्ती देखील आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, हिंदवी स्वराज्याचा भगवा मानाने अवकाशामध्ये फडफडत आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय जय भवानी.
जय शिवाजी.
या मंदिराच्या समोरच आपल्याला आणखी दोन पाण्याची टाके आपल्याला पाहावयास मिळतात. हे पाण्याचं सातवं आणि त्याच्या शेजारी असणारं आठवं टाकं मित्रांनो. या दोन टाक्यांच्या शेजारी अजून एक तिसरं टाकं आहे. हे मित्रांनो या गडावरील नववं पाण्याचं टाकं आहे मित्रांनो. किल्ल्याच्या दुसऱ्या बाजूनी दिसणारा सह्याद्रीचा सुंदर आणि रांगडा असा नजारा मित्रांनो. समोरच आपल्याला पिंपळजोगा धरणाचा विस्तृत असा जलाशय दिसत आहे मित्रांनो. पाण्याचे टाके पाहून आल्यानंतर आपल्याला समोरच पाहू शकता पूर्णपणे दगडामध्ये खोदलेली एक गुहा आपल्याला पाहावयास मिळते. पहिल्या गुहेच्या शेजारी आपण पाहू शकता ही दुसरी गुहा देखील आपल्याला पाहावयास मिळत आहे मित्रांनो. आणि पलीकडे तिसरी गुहा देखील आहे मित्रांनो. ही आहे तिसरी गुहा. आपण गुहेमध्ये काही जाणार नाही आहोत मित्रांनो. ही गुहा तुम्हाला बाहेरूनच दाखवत आहे. आपल्याला समोर हा जो डोंगर दिसत आहे याचे नाव आहे दौंड्याचा डोंगर. या डोंगरावरती विमान पडले होते मित्रांनो. गडमाथ्यावरती पायथ्याच्या तळेरान गावातील हे काका आणि मावशी भेटले. गुरांसाठी गडावर असणारे वाळलेले गवत कापून त्यांनी भल्या मोठ्या पेंढ्या बांधलेल्या आहेत. आता एकच प्रश्न येतो, या सर्व मोठ्या पेंढ्या गडाखाली न्यायच्या कशा? तर त्यांनी त्याच्यासाठी एक आयडिया काढलेली आहे. आता ती आयडिया ते आपल्याला दाखवत आहेत. मित्रांनो, आता आपण बघितलं हे काका आणि मावशी यांना आपण पेंढा गडावरून लोटताना बघितलं. ते पाहून मलाच खूप भीती वाटली. त्या त्यामुळं आम्ही त्यांना एक सेफ्टी ट्रिक शिकवत आहोत. आता त्याचं हे डेमॉन्स्ट्रेशन, कारण आपण हे पेंढा ढकलताना कड्याच्या एकदम टोकावरती न जाता काठीचा वापर करून आपण हा ड पेंढा ढकलणार आहोत. चला तर मग पाहूया कसं ढकलायचं ते. हळूहळू.
कुठं जातं बघायचं मला.
हनुमंतगडावरती फारसे काही पाहण्यासारखे नसल्यामुळे आम्ही तिकडे काही गेलो नाही.
मित्रांनो, आता आपला गड पाहून झालेला आहे. स्वतःची आणि मुलांची काळजी घेत घेत गड आता उतरायला चालू केलेला आहे. मित्रांनो, आपल्याला आजच्या किल्ले निमगिरीच्या ट्रेकमध्ये आज आपले जुने एक साथीदार भेटले आहेत, ते म्हणजे समीर पवार. यांनी आपल्याबरोबर जीवधन किल्ला Trek केलेला आहे. तर समीर, आजचा आपला निमगिरीचा ट्रेकचा एक्सपिरियन्स कसा होता?
आजचा आपला निमगिरीचा ट्रेकचा एक्सपिरियन्स खूप सुंदर होता अ, आणि किल्ला पाहायला खूप आनंद झाला आम्हाला. अ, विविध स्थळं पाहायला मिळाली या किल्ल्यावरती, लेण्या पाहायला मिळाल्या, अ, पाण्याची टाकी आणि अ, प्राचीन मंदिर असे विविध प्रेक्षणीय स्थळं आम्हाला या किल्ल्यावरती आज पाहायला मिळाली. तर हा खूप सुंदर अनुभव होता.
चलो, thank you Sameer. मित्रांनो, आपला आजचा निमगिरी किल्ल्याचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून जरूर सांगा. आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या Puneri Express या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. चला भेटू लवकरच. धन्यवाद.